मोदींची पत्रिकाचा जो महत्त्वाचा ॲस्पेक्ट आहे की वृश्चिक रास आहे, चंद्रमंगळ युती आहे, मंगळ हा अतिशय बलवान आहे, त्याच्या चतुर्थात गजकेसरी योगामध्ये गुरु आहे. हा एक राज राजयोग म्हणू शकतो आपण. ही परिस्थिती पुन्हा एकदा त्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपद देण्यासाठी उत्सुक आहे. म्हणजे याचा असं काय यश मिळेल की त्या लोकांना शंका येईल की याच्यामध्ये ई व्ही एम सेट झालं आहे का.
कुणाचे ग्रहमान कसे आहेत सध्या?
तर लोकसभा निवडणूक याचा जर विचार केला तर आपल्याला दोन घटकांचा विचार करायला पाहिजे. प्रमुख दोन प्रतिस्पर्धी कोण आहेत तर राहुल गांधीच्या आघा नेतृत्वाखालचं इंडिया आघाडी आणि दुसरीकडं नरेंद्र मोदी पंतप्रधान यांच्या नेतृत्वाखालचं एन डी ए आघाडी. ह्या दोन आघाडींचं भवितव्य काय हे आपल्याला त्या ठिकाणी बघायला लागेल. त्यामुळं प्रमुखांची पत्रिका ही महत्त्वाची असते. त्याचवेळी आपण पक्षांच्या पत्रिकेचा पण विचार करत असतो. आता याच्यामध्ये एन एन डी एची स्थापना कधी झाली तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला अटल बिहारींनी एन डी ए स्थापन केलं आणि इंडिया आघाडीची स्थापना मात्र आत्ता जून दोन हजार तेवीसला झालेली. त्या तारखांचा जर विचार केला तर एन डी ए आघाडीची पत्रिका जी स्थापन झालेली यातील ग्रहयोग अतिशय चांगल्या पद्धतीचे आहेत आणि त्याला आत्ताचा काळ हा जास्ती अनुकूल आहे, पोषक आहे.
पोषक आहे.
दोन हजार बाराला ज्यावेळेला ने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे ज्यावेळेला त्याला जोड मिळाली त्यावेळेला त्या पत्रिकेला एक मोठी त्या ठिकाणी उंची मिळालेली आहे. त्या मोदींची पत्रिकाचा जो महत्त्वाचा ॲस्पेक्ट आहे की वृश्चिक रास आहे, चंद्रमंगळ युती आहे, मंगळ हा अतिशय बलवान आहे, त्याच्या चतुर्थात गजकेसरी योगामध्ये गुरु आहे. हा एक राज राजयोग म्हणू शकतो आपण. आणि अनेक ग्रह त्यांचे कन्या राशीमध्ये, बुधक हा कन्या राशीचा बुध हा त्यांच्या पत्रिकेत असल्यामुळं त्यांच्या बोलण्यावरती मोठा प्रभाव आहे त्यांचा आणि त्यातून त्या ठिकाणी त्यांचा जो आत्मविश्वास आहे हा तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक भाषणातून त्यांचा दिसतो. पत्रिका राजयोगाची आहे. मंगळ बलवान काय करतो, वृश्चिक रास ही काय करते, प्रतिस्पर्ध्यावरती मात करणारी रास आहे. एक प्रकारे प्रतिस्पर्धी संपवणारी रास असं म्हणलं तरी चालेल. त्यामुळे त्यांच्यापुढं विरोधक टिकत नाही किंवा टिक टिकले नाही असे त्यांचं त्या ठिकाणी प्रमुख आपण भाग सांगायला पाहिजे. त्याचा राशी स्वामी जो मंगळ आहे हा त्याच्या जोडीला बलवान असल्याने लक्ष्मी योग झाला म्हणू आपण किंवा कर्तृत्व पराक्रम योग म्हणू त्याच्यामध्ये. तर मंगळ हा पराक्रमी आहे, त्या त्याने अनेक धाडसी निर्णय त्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये घेतलेले आहेत. मग तीनशे सत्तर असेल किंवा त्या ठिकाणी तीन तलाकचा कायदा असेल किंवा राम मंदिराचा जो काय त्या ठिकाणी त्यांनी एक त्यांच्या कार्यकाळामध्ये पूर्ण केलं, अनेक मोठे निर्णय त्यांच्या कारकिर्दीने आपल्याला बघायला मिळेल की जे आता आपण आतापर्यंत बघितले नव्हते आणि खूप फास्ट त्यांची त्या ठिकाणी भारताची प्रगती त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला बघायला मिळाली. आता याला जोड कशाची मिळाली तर भारताच्या पत्रिकेतल्या ज्या काय आत्ताचं भ्रमण आहे पत ग्रहांचं, हे त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांना जोड मिळाली. ती कशी आहे तर भारताची मकर रास आहे.
आणि ज्यावेळेला करोना काळामध्ये मकर राशीमध्ये शनी आला त्याला भारताचं अस्तित्व हे लोकांना कळालं. तिथून त्या ठिकाणी पुढं शनी मकर राशीतून कुंभ राशीमध्ये आला. अशा वेळेला भारत हा तिसऱ्या नंबरच्या आर्थिक स स महासत्तेकडं चाललेला आहे आपल्या लक्षात येतं. तर इथं भारताची पत्रिका आणि नरेंद्र मोदी पंतप्रधानांची पत्रिका आणि मग ते एन डी एचा त्या ठिकाणी का कार्यकाळ हा आपल्याला जर लक्षात घेतला तर त्याच्यामध्ये दोन हजार चोवीसला ही परिस्थिती पुन्हा एकदा त्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपद देण्यासाठी उत्सुक आहे. आणि त्याच्यामध्ये मी असं माझ्या लेखामध्ये म्हटलं आहे की एन डी ए तीनशे पन्नास पार आणि याच्यातून विरोधकांचा ई व्ही एम मशीनवरती वार, म्हणजे याचा असं काय यश मिळेल की त्या लोकांना शंका येईल की याच्यामध्ये ई व्ही एम सेट झालं आहे का, अशी शंका घेण्यासारखी त्यांना जागा मिळण्याची शक्यता आहे.